Hello viewers, welcome to Pranjal's recipe. आज आपल्या चॅनलवर खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय. ॲक्च्युली व्हिडिओ करायला मला वेळ मिळत नव्हता, पण आज वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवतीये आणि सोबतच तुम्हाला सांगणार आहे की आता माझा केकचा बिझनेस इथे पुण्यामध्ये सेट होतोय की नाही. तर होतोय बरं का, केक व्यवस्थित केकचा बिझनेस इथे सेट झालेला आहे. आज एकाच दिवशी सहा केकच्या ऑर्डर होत्या, त्याच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यातल्या तीन केकच्या ऑर्डर तुमच्यासोबत आज शेअर करील आणि उरलेल्या तीन केकच्या ज्या ऑर्डर आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवेन. तर चला आज मी तीन जे chocolate cake आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर हा एक किलोचा chocolate cake मी रेडी करते. रेग्युलर chocolate cake आहे, आतमध्ये काही मी ट्रफल गनाश वगैरे फिल केलेलं नाही आहे, जस्ट फक्त चोको चिप्सचं फिलिंग दिलेलं आहे आणि केक आहे त्याच पद्धतीने जसं आपण रेग्युलर आयसिंग करतो त्याच पद्धतीने आयसिंग करायचं आहे आपल्याला. तर खूप जणांच्या कमेंट्स पण असतात की मॅडम आम्ही तुमच्या व्हिडिओला खूप मिस करतोय. तर खूप छान वाटतं खरं तर ऐकून की तुम्ही व्हिडिओला मिस करताय. आणि माझी खरं तर मिस्टेक आहे की मी लवकर व्हिडिओ अपलोड करू शकत नाही आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला पुढे मी बिझनेसबद्दल पण आयडिया सांगणार आहे. याचसोबत मी जो पार्ट टाईम बिझनेस आहे तो पण चालू केलेला आहे. तर नवीन एक चॅनल सुरू करणार आहे, त्या चॅनलवर नवीन बिझनेसचे व्हिडिओ मी टाकत जाणार आहे. तर त्या पण चॅनलची लिंक मी तुम्हाला देऊन ठेवेल, तर नक्की त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. त्यावर व्लॉग येणार आहेत, शॉर्ट्स येणार आहेत. तर चला हा जो केक आहे एक किलोचा आपण आयसिंग करून घेऊया. हा खरं तर पांडा थीमचा केक आहे आणि आपल्याकडे कसं होतं गाव गावाच्या ठिकाणी की जे लहान मुलं असतात त्यांच्यासाठीच आपण असे थीमचे केक बनवतो, पण इथे तसं नाही आहे. कॉलेजचे जे स्टुडंट्स आहेत, मी मोस्टली कॉलेजच्या स्टुडंट्सला स्टुडंटसाठीच केक बनवते. तर जे कॉलेजचे स्टुडंट्स आहेत ते असे वेगवेगळ्या थीमचे केक घेतात. काल मला एक मुलीसाठी डॉल केक होता, तर ती मुलगी लास्ट इयरला आहे. खरं तर मला ऐकून आश्चर्य वाटलं की मुलीसुद्धा, मोठ्या मुलीसुद्धा डॉल केक ऑर्डर करतात. तर गावच्या ठिकाणी असं होत नाही, लहान मुलांसाठीच ऑर्डर केले जातात. तर हा फरक आहे सिटीमध्ये आणि गावच्या ठिकाणामध्ये. तर इथे हौसेला मोल नाही असं म्हणतात, तर खरंच हौसेला इथे मोल नाही आहे आणि जे पैसे आहेत पे करण्यासाठी इथले मुलं जे आहेत ते मागे पुढे बघत नाहीत. तर खूप छान बिझनेस चाललाय खरं तर. हा केक आता पूर्ण आयसिंग झालेला आहे आणि याला ही जी नाईफ आहे आपली केक कटिंग नाईफ, त्यानेच अशा पद्धतीने स्ट्रोक्स देऊन घेते मी, जेणेकरून ती जी डिझाईन आहे ती एकदम छान येईल. तर बघू शकता तुम्ही केक दिसायला एकदम छान दिसतोय. तर वरच्या बाजूने फक्त आपण जो केक आहे तो प्लेन करून घेऊया. हा पांडा थीमचा केक आहे, जे आपले पेपरचे टॉपर मिळतात तेच मी इथे यूज करणार आहे. आणि इथे छोटेसुद्धा जे केक आहेत त्यालासुद्धा खूप डिमांड आहे, तर ते सुद्धा तुम्ही जर सिटीमध्ये असाल तर छोटे केकसुद्धा तुम्ही चालू करू शकता.
जे आपण चार इंचाच्या पाच इंचाच्या टीनमध्ये बेक करतो ते सुद्धा केक तुम्ही चालू करू शकता. तर एक किलोचा केक पूर्ण आयसिंग झालेला आहे आणि हा जो छोटा केक आहे याची जी प्राइस आहे ती मी टू हंड्रेड रुपीजला कस्टमरला दिलेला आहे. हा ॲक्च्युली तीनशेच ग्रॅम आहे. तर चार इंचाच्या टीनमध्ये हा मी बेक केला आहे. याला सुद्धा सेम फिलिंग असणार आहे, फक्त याचे जे कटिंग आहे ते दोन इक्वल लेअरमध्ये या केकला मी कट केलेला आहे. तर शुगर सिरपने व्यवस्थित दोन्ही जे केक आहेत ते आपण स्पॉन्ज आहेत ते व्यवस्थित सोक केलेले आहेत आणि आता व्यवस्थित याचं आयसिंगसुद्धा आपण करून घेऊया. तर एकाच दिवशी सहा केकच्या ऑर्डर होता ऑर्डर होत्या आणि खूप छान बिझनेस चालला आहे. फक्त आता मी काउंटरसाठी इथे जागा शोधतीये, पण जागा काही लगेच मिळणं शक्य होईल असं वाटत नाही आहे, कारण की इथे रेंट पण भरपूर आहे. सो मी घरूनच बिझनेस स्टार्ट केला आहे. माझं जे घर आहे ते अगदी कॉलेजच्याच समोरच आहे, त्यामुळे खूप साऱ्या ऑर्डर येतात. अजून तर मी बोर्डसुद्धा लावलेला नाही आहे. जेव्हा बोर्ड लावेल तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल आणि जो आसपासचा माझा एरिया आहे तो ब्लॉग थ्रू तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर नाईफने जी साईडची बाजू आहे ती सुद्धा आपण व्यवस्थित क्लिअर करून घेऊया, छान त्याला स्ट्रक्चर येईल अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि बऱ्याचशा जणांना प्रश्न पडत असेल की आता बेकरीमध्ये कोण काम करतंय, की बेकरी बंद केली का? तर बेकरी बंद केलेली नाही आहे. तर बेकरीमध्ये पण आता शेफ्स येतील दोन तीन दिवसांनी, तो सुद्धा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. मंचरला एकदा गेले की नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. तिथे पण आता मी दुसरं प्रोडक्शन चालू करतेय. तर बघा हा जो थर्ड केक आहे तो सुद्धा आपण व्यवस्थित आयसिंग करूया. जो छोटा केक आहे ना तो खूप क्यूट मी डेकोरेट केलेला आहे. जो कटिंगचा वरचा स्पॉन्ज उरलेला होता त्यानेच मी त्याचं व्यवस्थित डेकोरेशन केलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हा तिसरा आपला chocolate cake आहे, तर तिसरा चॉकलेट केकसुद्धा व्यवस्थित आपण आयसिंग करून घेऊया. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला सुद्धा केकच्या ऑर्डर येतात की नाही, आणि येत नसतील तर त्यासाठी आपण काय करू शकतो हे सुद्धा आपण व्यवस्थित डिस्कस करूया. ठीक आहे. तर कमेंट करून नक्की सांगा, तर प्रत्येकाच्या कमेंटला मी आन्सर करायचा नक्की प्रयत्न करेल. तर तुम्हाला केकची ऑर्डर काय येत नाही हे सुद्धा तुम्ही सांगा, काही प्राईज वाढल्यात की प्राईज कमी झाल्यात हे सुद्धा सांगा. तर आत्ता एकदम छान प्राईज चालू आहेत इथे सिटीमध्ये आणि गावच्या ठिकाणी सेमच रेट चालू आहेत, दोनशे अडीचशे तीनशे अशाच पद्धतीने चालू आहेत. पण हे जे केक आहेत तर याची व्यवस्थित इथे प्राईज जाते. तर हा जो केक आहे याची साडेतीनशे प्राईस घेणार आहे. एक किलोचा केक आहे पांडा थीमचा, त्याचे आठशे रुपये घेणार आहे आणि जो छोटा तीनशे ग्रॅमचा केक आहे तर त्याची दोनशे रुपये मी प्राईस घेणार आहे. तर हा सुद्धा केक व्यवस्थित आपण आयसिंग करूया. तीनही चॉकलेट फ्लेवरचे केक आहेत.
आता साईडने व्यवस्थित आपण हा जो केक आहे तो प्लेन करूयात आणि वरच्या बाजूने जसं आपण केक आयसिंग करतो या केकला सुद्धा नाईफनेच मी स्ट्रक्चर देतीये. आता तीनही केक व्यवस्थित आयसिंग करून झालेले आहे.
इथे.
आता डेकोरेशनचा पार्ट, तर डेकोरेशनसाठी इथे मी ट्रफल बनवलेला आहे. तर ट्रफल आज मी पाण्यानेच बनवलेला आहे, पण तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती हे शायनी दिसत आहे हे जे ट्रफल आहे ते. आणि जस्ट फक्त पूर्ण ट्रफलने केक कव्हर न करता अशा पद्धतीनेच फक्त वरच्या बाजूने मी ट्रफल टाकलेला आहे. आता हा जो छोटा केक आहे तो आपण डेकोरेट करायला घेऊया. यावरती सुद्धा ट्रफल मी टाकून घेते, एकदम थोडंसंच टाकायचं आहे, खूप जास्त नाही. आणि जर तुम्हाला केक पूर्ण कव्हर करायचा असेल तर थोडंसं तुम्हाला थिक गनाश पाहिजे आणि केक थोडासा सेट केलेला पाहिजे. तर फ्रीजमध्ये थोडासा केक सेट करून घ्या आणि नंतर ट्रफल टाका. तर बघा हे जे बॉल्स आहेत ते वरचं जे कटिंग आहे ते उरलं होतं, तर त्यात थोडीशी क्रीम मी मिक्स केली होती आणि अशा पद्धतीने बॉल्स बनवून घेतले. तर हे जे डेकोरेशन आहे ते खूप युनिक आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय. तर पाहू शकता, तर बॉल्स अशा पद्धतीने सेट करून पायपिंग बॅगमध्ये गनाश घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने फक्त लाईन्स त्यावर दिल्यात. थोडेसे चोको चिप्सने आणखी याला डेकोरेट करते. त्यानंतर हा जो दुसरा अर्धा किलोचा केक आहे त्यावरती अशा पद्धतीने जे आपले चॉकलेट गार्निश आहे त्याला स्प्रिंकल्स लावलेले आहेत. मी जेव्हा पॅ-, पेपरवर हे जे गनाश स्प्रेड केलं होतं, सॉरी चॉकलेट स्प्रेड केलेलं, तर त्या त्यावेळेसच मी हे जे स्प्रिंकल्स आहेत तेव्हा टाकले आणि सेट झाल्यानंतर कट केले. तर हा पांडा थीमचा एक किलोचा केक आहे. तर हा एक किलोचा केकसुद्धा आता रेडी करून घेऊया. तर हे जे पेपर टॉपर आहेत नॉन एडिबल आहेत, हे मी गुगलवरून डाउनलोड केली आहे एच डी इमेज याची, आणि एच डी इमेज एडिट करून मी जे प्रिंटआउट आहेत ते काढून त्याचे कटआउट करून घेतलेले आहेत. तर टूथपिक लावलेले आहेत, काही काहीला फक्त मी जे डबल टेप आहे तो लावलेला आहे. तर हा जो पांडा आहे, एक जो पिक्चर आहे तो व्यवस्थित सेटच होत नव्हता. मी त्याला अरेंज करण्याचा प्रयत्न करत होती की हा कुठे अरेंज करू, तर व्यवस्थित फायनली आता तो अरेंज झालेला आहे. एका पायपिंग बॅगमध्ये ग्रीन कलरची क्रीम घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने व्ही शेपचा कट देऊन फक्त आपल्याला लीफ काढून घ्यायचे. तर बघा हा जो पांडा थीमचा सिंपल थीम केक आहे. तर ॲक्च्युली कस्टमरने सांगितलं होतं की ज्या मुलीसाठी बनवायचा आहे तर तिला पांडा खूप जास्त आवडतो, तर मुली मुलींनी मिळून हा जो केक आहे तो तिच्यासाठी रेडी केलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही केक दिसायला किती छान दिसतोय. चला पटकन सबस्क्राईब करा.